नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये अ, थोडी चर्चा करणार आहे ती अ, खूप मोठ्या एका निर्णयाबद्दल. कुठल्याही एका मुलाच्या मुलीच्या लाईफमधला अ, लग्न हा खूप मोठा अ, महत्त्वाचा निर्णय असतो. तर अ, हा निर्णय घेतेवेळी म्हणजे अ, आपण कुठल्या गोष्टींकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे या गोष्टींचा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये थोडा विचार करणार आहे. तर मी एक माझं जे ऑब्झर्वेशन आहे, कारण माझं पण लग्न झालेलं आहे, तर अ, माझ्या बाबतीतले अनुभव आणि मी काय विचारसरणी ठेवली होती अ, आणि आसपासचे माझे मित्रमैत्रिणी यांचे रिलेशन्स बघून आणि जेही माझे रिलेटिव्ज आहे आणि खूप सारे जेही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये येते आणि काही ऑनलाईन मीडियम ऑनलाईनचे माध्यमातून जे काही मी अ, माझं अ, जे नॉलेज गोळा केलेलं आहे आणि माझं जे ऑब्झर्वेशन आहे अ, त्याचं एक कंपायलेशन मी अ, या व्हिडिओमध्ये करणार आहे. आणि जे अ, एक माझी जे एक अंडरस्टँडिंग आहे, म्हणजे जे एक स्पिरिच्युअल आध्यात्मिक जे अंडरस्टँडिंग आहे, एक पीस ऑफ माइंड च्या हिशोबाने आपण अ, कुठल्या गोष्टींकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे या गोष्टींचा आपण अ, आज या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहे. तर मी काही पॉईंट्स इथे काढलेले आहे की समजा कुठलाही मुलगा असो मुलगी असो, मुलगा अ, समजा मुलगी पाहायला गेला किंवा मुलगी अ, मुलाला पाहायला आली किंवा अ, को- कोणीही म्हणजे मुलगा निर्णय अ, घेत असो किंवा मुलगी निर्णय घेत असो, जर अ, मुलगा किंवा मुलाकडची पार्टी ही खूप जास्त पैशांचा विचार करत आहे, म्हणजे त्यांच्या डिस्कशनमध्ये खूप जास्त वेळा पैसे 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 जर येत आहे आणि अ, हे इतके रुपयाचं, हे इतके, म्हणजे इन शॉर्ट की किंमत आणि पैसा रुपये हे जर जास्त वेळा येत आहे तर तो एक तुमच्यासाठी रेड सिग्नल आहे. समजायचं की अ, आता इथे बसून काही फायदा नाही आहे, तिथून तुम्ही मूव ऑन हे केलंच पाहिजे. तो एक रेड सिग्नल आहे, तिथे जास्त वेळ विचार करण्याची अ, गरजच नाही आहे. मुली मुलाची पार्टी जास्त पैशाचा विचार करत असो की मुलीची ज्या पार्टी जास्त पैशाचा विचार करत असो, पैसा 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 जर त्यांच्या डिस्कशनमध्ये जास्त येत आहे तर समजायचं की आपण इथे थांबू शकत नाही, तिथे लगेच तिथून अ, निघून जायचं.
त्यानंतर खूप म्हणजे मानाच्या गोष्टी, म्हणजे आम्ही खूप मोठ्या फॅमिलीतून आहे, हे खूप मोठे आहे, आमचे ते खूप मोठे आहे, आमचे त्यांचे त्यांच्यासोबत खूप रिलेशन आहे, अमुक अमुक पॉलिटिशियन आहे, त्या पॉलिटिशियनसोबत आमचे खूप रिलेशन आहे, चांगले रिलेशन आहे, आमचं कुठलंही काम असो ते पटकन करतात, आमचं कुठलंही फंक्शन असो त्या फंक्शनवर ते नेहमी हजर राहतात, एका फोनवर आपलं काम होते, अशा जिथे गोष्टी येत आहे समजायचं की तिथून पण आपण पलायन करायला पाहिजे. मुलीची पार्टी असो, मुलाची पार्टी असो, चलो मूव ऑन, तिथून निघून जायला पाहिजे. त्यानंतर जिथे की मुलीच्या खूप अपेक्षा आहे, म्हणजे खूप जास्त जर मुलीच्या अपेक्षा आहे किंवा सेम मुलाच्या खूप जास्त अपेक्षा जर आहे की मला इथे फिरायचं आहे, मला तिथे फिरायचं आहे, मला असं करायचं आहे, मला असं पाहिजे, मला तसं पाहिजे, तर तुम्ही तो ॲज अ रेड सिग्नल घेऊन तिथे तिथून पळायला पाहिजे. कारण त्याच्यामध्ये त्याच्यामागे पण कारण आहे की तो जो व्यक्ती आहे, मुलगा मुलगी कोणी पण, तो जो व्यक्ती आहे तो जो वारंवार म्हणजे मला असं करायचं आहे, मला तिथे ते जायचं आहे, मला तिथे पाहायचं आहे, मला हे बनायचं आहे, मला असं असं, म्हणजे त्याला ऑब्जेक्ट्स हवे आहे, म्हणजे त्याला गोष्टी हवी आहे आणि त्याची जे हॅपीनेस आहे ते फ्युचरमध्ये आहे कुठेतरी. म्हणजे ॲज अ प्रेझेंट तो हॅपीनेस शोधत नाही आहे किंवा प्रेझेंटमध्ये हॅपीनेसला तो महत्त्व देत नाही आहे. त्याचे एक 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 ऑब्जेक्ट ऑब्जेक्ट्सवर त्याची हॅपीनेस डिपेंडंट आहे. तर ज्या व्यक्तीची ऑब्जेक्ट्सवर हॅपीनेस डिपेंडंट राहते तर तो त्यांना त्याला प्रत्येक वेळी त्या व्यक्तीला काही ना काही काही ना काही नवीन ऑब्जेक्ट्स पाहिजे असते. मग तुम्ही प्रत्येक वेळी नवीन नवीन ऑब्जेक्ट्स कुठून आणणार? आणि ते ऑब्जेक्ट्स कुठलेही असू शकते, म्हणजे कुठला व्यक्ती ॲज अ ऑब्जेक्ट, कुठला इमोशन्स ॲज ॲज अ object, कुठला एक्सपिरियन्स ॲज अ ऑब्जेक्ट, कुठलं ठिकाण ॲज अ ऑब्जेक्ट, काही पण, म्हणजे ऑब्जेक्ट्सवर काही गोष्टींवर त्याची हॅपीनेस डिपेंड आहे. तर तो व्यक्ती तुमच्या लाईफमध्ये एक पीस ऑफ माइंड, एक शांतता, एक आनंद नाही आणू शकत. तर ॲज अ रेड सिग्नल पकडून तुम्ही तिथून निघायला पाहिजे. त्यानंतर खूप जास्त डिमांडिंग कोणीही असो की मला हे नाही आवडत, मला ते नाही आवडत, हा जो आवडीनिवडीचा खूप जास्त म्हणजे इंटेन्सिफाय करू करू जर ज्या त्या गोष्टी सांगत आहे, मला असं आवडत नाही, मला तसं आवडत नाही, मला इथे जायला आवडत नाही, मला तिथे जायला आवडत नाही, मला ही व्यक्ती आवडत नाही, मला ती व्यक्ती आवडत नाही, जिथे असं काही वारंवार वारंवार आढळलं तुम्हाला की खूप जास्त म्हणजे डिमांडिंग टाईपचं जर नेचर असेल तर बाकीचा काही विचार न करता ॲज अ रेड सिग्नल पकडून तुम्ही तिथून पलायन केलं पाहिजे. आणि नंतर एक मोठा प्रश्न येतो की मुलगी समजा मु मुलीच्या पॉईंट ऑफ व्ह्यू की मला जॉईंट फॅमिलीमध्ये नाही राहायचं आहे, मला एकत्र नाही राहायचं आहे, मला आपलं सेपरेट कुटुंब पाहिजे, तर बोलत ती चुकीचं नाही आहे, पण विचार करून अकॉर्डिंग टू सिच्युएशन जर ती म्हणत आहे की जर समोर जाऊन तशा सिच्युएशन्स आल्या तर आपण विचार करू, बघू. पण ती जर एकदम फॉर्मली म्हणत आहे की नाही मला एकत्र राहायचं नाही, म्हणजे तिनं माइंडसेट तो बनवून ठेवलेला आहे की सासरचे लोक वाईट असतात किंवा छळ करतात, तो एक माइंडसेट बनवलेला आहे आणि तो एक चुकीचा माइंडसेट आहे, तो इन्सिक्युअर माइंडसेट आहे. म्हणजे तिथे लक्षात येऊन जाते की अरे हां, ही ही मुलगी थोडी इन्सिक्युअर आहे आणि इन्सिक्युअर व्यक्तीसोबत तर खूप खूप कठीण जाते, कारण की कुठल्या क्षणी कुठल्या गोष्टीबाबत तिला इन्सिक्युरिटी फील होईल याची आपण काही गॅरंटी देऊ शकत नाही. म्हणून मग तो एक ॲज अ रेड सिग्नल पकडून तुम्ही तिथून निघून जायचं मुलाच्या पार्टीने. आणि सेम सिच्युएशनमध्ये जर मुलगा म्हणत आहे की नाही तुला एकत एकत्र फॅमिलीमध्येच राहावं लागेल, जॉईंट फॅमिलीमध्येच राहावं लागेल, तर मुलींची साईड पण ते रेड सिग्नल घेऊन तिथून पलायन करू शकते. कारण तो मुलगा म्हणजे अंडरस्टँडिंगनुसार, सिच्युएशननुसार नाही बोलत आहे की ठीक आहे सध्या आपण एकत्र फॅमिलीमध्ये राहू, पण जर केमिस्ट्री हार्मोनी जर व्यवस्थित जमली नाही तर मग आपण अकॉर्डिंग टू टाईम सिच्युएशन आपण त्या गोष्टीचा विचार करू की ठीक आहे, जर वेगळे राहण्याची वेळ आली तर आपण वेगळं पण राहू शकतो. तर तशा व्यक्तीचा तुम्ही विचार समोर जाऊ शकता. जर एकदम फॉर्मली म्हणत की नाही मग एकत्र फॅमिली आहे आणि एकत्र फॅमिलीमध्येच राहावं लागेल, तर तिथून तुम्ही पलायन केलं पाहिजे. तर मग हे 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 जे पाच पॉईंट्स आहे हे खूप महत्त्वाचे पॉईंट्स आहे. कुठलाही तुम्हाला मुलांच्या मुलींच्या बाबतीत जर निर्णय घ्यायचा आहे लग्नाच्या वेळेस तर हे खूप महत्त्वाचे पॉईंट्स आहे. पीस ऑफ माइंड एका <clears throat> शांततेच्या हिशोबाने, आनंदी जीवनाच्या हिशोबाने जर तुम्हाला आनंदी जीवन जगायचं आहे तर तुम्ही जर ह्या गोष्टींना प्राधान्य जास्त दिलं तर मग तुमचं जीवन हे दुःखमय होईल याचे मॅक्सिमम चान्सेस आहे. तर व्यवस्थित शांततेने निर्णय घ्यायचा. तर मग कुठली मुलगी किंवा कुठला मुलगा निवडायचा, जो मुलगा म्हणजे ज्याचं ऑब्जेक्ट्स, व्यक्ती, सिच्युएशन, मटेरियल गोष्टीकडे जास्त लक्ष न राहता जर तो म्हणत आहे की हा मला जीवना एक छान जीवन जगायचं आहे, छान एक जीवनाचा अनुभव घ्यायचा आहे, आनंदी जीवन, शांत जीवन जगायचं आहे, जर काही प्रॉब्लेम्स आली तर विचार करून अंडरस्टँडिंगने त्या प्रॉब्लेम्सवर मात करायची आहे. आणि दोघं नवरा बायको एकमेकांना समजून, एकमेकामध्ये थोडे बहुत निगेटिव्ह पॉईंट्स असतात तर त्या पॉईंट्सना अंडरस्टँड करून त्याच्यामधून कसं रिकवर होईल हे एकमेकांना मदत करत आहे. म्हणजे अशा माइंडसेटचे, एकदम फर्म माइंडसेटचे नाही तर अशा एकदम इझी गोईंग माइंडसेटच्या व्यक्तीसोबत तुम्ही आरामात जाऊ शकता, आरामात राहू शकता. त्याचा सॅलरी, तिची सॅलरी कमी असो जास्त असो, फॅमिलीमध्ये थोडी कमी जास्त असो, काही प्रॉब्लेम नाही आहे, फायनान्शियली ओके, नो प्रॉब्लेम. पण असा जो माइंडसेट असेल, एकदम पीसफुल जो माइंडसेट असेल तर त्या व्यक्तीसोबत तुम्ही आरामात जाऊ शकता आणि तुम्ही आनंदी जीवन त्या व्यक्तीसोबत जगू शकता. फक्त त्या व्यक्तीमध्ये फर्मनेस फक्त एका गोष्टीबाबत असली पाहिजे, ते म्हणजे पीस ऑफ माइंड, एक शांतता, एक आनंदी जीवन. आणि जर हे सोडून दुसऱ्या कुठल्याही गोष्टीबद्दल जर एकदम फर्मनेस असेल की नाही मला हे ते, तर मग त्या व्यक्तीसोबत तुम्ही न गेलेलं हे खूप चांगलं राहील.